महाराष्ट्रातील पर्यटन जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला खरोखरच एक निसर्गाचं वरदान लाभलं आहे आणि त्याची ही प्रचिती मला दिसून आली, ते आपण बघणार आहोत.
तर आपला मोठा गेम झाला आहे.
नमस्कार मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलाच असाल की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलो आहोत आणि तेथील छोटी मोठी अशी ठिकाणे आपण बघितली. ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढची छोटी मोठी ठिकाणे बघणार आहोत. आपण तेथील हापूस आंबा, कुणकेश्वर मंदिर अशी अनेक ठिकाणे बघून आपला आचरा बीचकडे प्रवास सुरू झाला होता. पण ह्यावेळी आम्ही सरळ मार्गाने न जाता तेथील असणाऱ्या गावामधून हा आपला रिक्षाचा प्रवास सुरू झाला. आता येऊन पोचलो होतो ते एका नदीच्या किनारी आणि तेथे रिक्षा थांबवून काही तुम्हाला गोष्टी दाखवायच्या आहेत. तर मित्रांनो, नदीच्या दोन्ही तीरावर नारळाची, सुपारीची झाडे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत आणि ते ह्या नदीच्या पात्राच नाही, प्रत्येक छोट्या मोठ्या ओढे, नाले अथवा नदीचा परिसर किंवा खाडीचा परिसर ह्या ठिकाणी सुद्धा खूप अशी नारळीची, सुपारीची झाडे दिसून येत आहेत. काही अंतर पार केल्यानंतर आपल्याला रस्त्याच्या दोन्ही कडेला काही लागवड केली आहे, त्यामुळे तो परिसर पूर्णतः हिरवळ बनून गेला आहे आणि तो पूर्णतः परिसर खूप सुंदर असा दिसत होता आणि बघायला सुद्धा खूप भारी वाटत होते. तेथे असणाऱ्या छोट्या ओढ्यांना, नाल्यांना तेथील स्थानिक लोक व्हाल म्हणतात. आचरा बीचकडे जात असताना वाटेतच एक नदीचे मोठे पात्र लागले. त्या नदीच्या पुलावरती थांबून तेथील निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मी बाहेर आलो. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची झाल्यास तुम्ही जर बारकाईने नदीच्या दोन्ही कडेला बघितलात तर नारळीची, सुपारीची झाडे दिसून येतात. त्या परिसरात पूर्णतः निसर्गाचं वरदान मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो ते दिसून येते.
माझ्यासमोर आहे तो आचरा बीच. खूप सुंदर असा बीच आहे आणि खूप सुंदर असं सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि एक सांगायचं झालंच, एक मोठा गेम झाला माझा की मी गोप्रो घेऊन आलो, आपला कॅमेरा, पण कॅमेरा घेऊन आलो पण त्याच्यामध्ये टाकायचं मेमरी कार्डच विसरलो. तर आपला मोठा गेम झाला आहे. पण तुम्हाला मोबाईलचे फोटोज मी नक्की दाखवेन आणि ते तुम्ही एन्जॉय करा.
आचरा बीच फिरत असताना मला काही गोष्टी निदर्शनात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने तेथील समुद्रकिनारा हा स्वच्छ आणि सुंदर ठेवला होता. त्याबरोबरच तेथे गर्दीसुद्धा कमी होती. तिथे बसण्यासाठी सिटिंगची व्यवस्थासुद्धा केलेली होती. बाजूलाच छोटी मोठी दुकानेसुद्धा होती. त्याबरोबरच बाजूच्या डोंगरावर लाईट हाऊस होते आणि आचरा बीचवर ॲक्टिव्हिटीसाठी काही स्पोर्ट्स गेमसुद्धा आहेत. असा हा सुंदर बीच आणि त्याचा किनारा. आचरा बीच फिरून झाल्यानंतर वाटेतच हा दलदलीचा प्रदेश दिसून आला आणि तिथे मोठ्या प्रमाणात मँग्रोव्हची झाडे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, इथे काही बोटी सुद्धा ठेवलेल्या आहेत. रिक्षावाल्या काकांना माझी फिरण्याची आवड लक्षात येता त्यांनी आपली रिक्षा अशा ठिकाणी वळवली जे ठिकाण त्यांनी सांगितलं खूप सुंदर आहे आणि ते ठिकाण आहे श्री क्षेत्र संगम मारुती मंदिर. ह्या ठिकाणचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे दोन नद्यांचा संगम होतो आणि ह्या संगमच्या ठिकाणी धरण आहे. त्या बाजूलाच मारुतीचे मंदिर सुद्धा आहे.
दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सूर्य मावळतीला आला होता. एका बाजूला पाण्याने भरलेलं धरण आणि दुसऱ्या बाजूला सूर्यास्ताची वेळ, त्यामुळे तेथील ते दृश्य आणखीनच फुलून गेलं होतं. तेथून माझा कणकवली रेल्वे स्टेशनच्या दिशेने प्रवास सुरू झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आपली एका दिवसाची सिंधुदुर्ग जिल्ह्याची भटकंती तुम्ही पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.